तर मित्रांनो, आज ह्या ठिकाणी आपण बघू शकतोय की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची कन्या आहे आणि आई आहे. तर आज बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे ह्या कुटुंबाची भेट घेऊन ह्या ठिकाणी गेल्या आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आता जे काही त्यांच्या आईची आपण मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत आणि जसं की आपण बघू शकता, राधिका सुद्धा माझ्यासोबत आहे ह्या ठिकाणी. तर नेमकं काय बातचीत झालेली आहे, त्यांच्या आईला त्यांनी काय शब्द दिलेला आहे, आपण जसं की न्यूजमध्ये पाहिलेलं आहे की त्यांच्या आई खूप भावनिक झाल्या होत्या सुप्रियाताई सुळे यांच्या सोबत. तर आपण त्यांच्यासोबत ही बातचीत करणार आहोत. चला आई, नेमकं काय सुप्रियाताई सुळेशी तुमचं काय बोलणं झालेलं आहे?
अरे आता हे काय म्हणल्या, मी न्यायच मिळवून देते, मी न्यायाला तुमच्या सोबतच आहे, न्याय माझ्याकडे लागला, मी न्याय मिळवूनच देते तुम्हाला. मग आपल्यालाही तेच पाहिजे, आपल्यालाही काय पाहिजे, आपल्याला हे पाहिजे, आपल्याला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे आणि पुन्हा एक पाहिजे, जशाला तसं आरोपीला केलं पाहिजे, जितके असते तितके आरोपी ह्यात धरले पाहिजे आणि आपल्याला पूर्णपणे संरक्षण दिलंच पाहिजे. अशी सुप्रियाताई आल्या माझ्याकडे, बोलल्या, मला मला भेटल्या आणि मग मी त्यांना बोलले, त्या मला बोलल्या.
तर कृष्णा आंधळेच्या बाबतीत सुद्धा त्यांनी त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे.
हा, ते म्हणल्या ना, कसं काय सापडत नाही, मग आता कसं सापडत नाही, आपण तरी काय करायचं आता, आपला बी प्रयत्न चालू आहे, माणसं बी काहीतरी करत असते, पण आता तू बसलाच कुठं असन हे शोधण्याचा थोडा लवकर वेळ लवकर केलं म्हणजे मलाही थोडं पुढचं सुधरण, काहीतरी मार्ग काढील मी, लेकरं शिकविण्याचा मार्ग काढीन, सुनाला बोलण्याचा मार्ग, माझा मार्गच निघू शकत नाही नाही न्यायाशिवाय.
बरोबर आहे, कारण आता पाठीमागे रमेश आडसकरच्या इथून ना राधिका ताईंना नोकरीसाठी बोलवलं होतं, पण ते सुद्धा तुम्ही नाकारलेलं आहे. कारण ह्या कुटुंबाचं फक्त केवळ आणि केवळ फक्त न्याय मागतंय कुटुंब, त्या ह्याला बळी सुद्धा ते पडत नाही. कारण काय, तर त्या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या बंधू धनंजय भाऊंनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे की आम्हाला कुठलीही गोष्ट नको, आम्हाला केवळ आणि केवळ फक्त आम्हाला न्याय पाहिजे आणि तो न्याय देण्यासाठी सरकारने का पूर्ण ताकदीने आमच्या पाठीमागे उभा राहावं. आणि जे कृष्णा आंधळे जो अद्याप आरोपी जो फरार आहे, नेमका कुठे गेलाय काय गेलाय कोणालाही आता पत्ता नाहीये. तर राज्य शासनाला, महाराष्ट्र राज्य, आपले महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना ह्या ठिकाणी व्हिडिओच्या मार्फत एकच विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी ह्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी.
प्रयत्न करावेत आणि जो आरोपी आहे कृष्णा आंधळे त्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं. आता आई, कृष्णा आंधळेच्या बाबतीत तुमचा काय नेमकं विचार आहे?
ते सापडावा आणि ते नाही सापडले तर आहे त्यांना तरी ह्यांना हे करावा. ते ज्या वेळेस सापडन त्यावेळेस त्याला पण ह्यांना पकडावं, पण आहेत त्यांना तरी माझ्यासमोर फाश्या द्यावा आता, म्हणजे मला तरी माझं काहीतरी कळल. काय करू मी, माझे लेकरं कसे काय करायचं, माझं एक लेकरू इकडं तिकडं जातं, ही लेकरं कसे सांभाळायचे, शाळेत कसे लावायचे, पेपर कसे द्यायचे, मला सुधरायलंय का काही?
त्या ठिकाणी मित्रांनो, आईचं देखील तेच म्हणणं आहे की कुठेतरी न्याय मिळवून देण्यासाठी जोपर्यंत कृष्णा आंधळे मिळत नाही तोपर्यंत किमान जे हे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्यावर तरी कायदेशीररित्या त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. जे आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे आणि कृष्णा आंधळेला लवकरात लवकर पोलिसांना पकडण्यात यश येईल हीच अपेक्षा आहे. कारण आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे पोलीस डिपार्टमेंट आहे ते खूप चांगलं प्रकारचं काम करतंय. ते आजपर्यंत अनेक त्यांनी असे काही घटनाक्रमाला पूर्ण न्याय मिळवून देण्याचं काम आपल्या राज्याच्या पोलीस सरकारने केलेलं आहे. तर आई, आज जितेंद्र आव्हाड साहेबांशी तुमचं बोलणं झालं काही?
नाही.
बरं, आपल्या बीड जिल्ह्याचे खासदार काही तुम्हाला भेटले येऊन? बजरंग बाप्पा
भेटले.
भेटले का राधा?
राधिकाला भेटले. तुमची भेट घेतली का?
हा.
घेतली का? काय बोलले तुम्हाला?
काय नाही.
आता ते काय बोलले असते, पण माझं एकच म्हणणं आहे ना, आपल्याला न्याय पाहिजे. आपली काही चूक नसताना जसेचे तसे आरोपी जेवढे निघते तेवढे मारे करायला असं आपण मारलं पाहिजे आणि संरक्षण दिलं पाहिजे. माझ्या तरी आता समजा वयाच्या मानानं आज बोललेलं उद्या माझ्या लक्षात राहिलंय का सांगा. सगळ्याचे नाही पण हेच आहेत, सगळे बरोबरच बोललेत, कुणीही न्याय देत नाही, मला एक पण म्हणलेलं नाही.
तर कुटुंब जे आहे ते कुठेतरी एक न्यायाचीच बाजू मांडलेली आहे त्यांनी. बाकी तर काही नको. जे येत आहेत, भेट भेट देत आहेत त्यांचा एक आभार मानतो. कारण भेट दिल्याने न्याय हा मिळत नाही, पण कुठेतरी जे भेटीसाठी येत आहेत ते सांत्वन करून निघून जात आहेत, पण न्याय हक्कासाठी सुद्धा ते लोक तेवढेच झटत आहेत. पण लवकरात लवकर ह्या आरोपीला पकडून फासावर लटकवलं पाहिजे, ह्या कुटुंबाची एकच भूमिका आहे. आज ह्या ठिकाणी आपण जसं की पाहिलेलं आहे की राधिकाने सुद्धा पूर्ण प्रसंग आपल्याला ह्या घटनाक्रमाचा सांगितलेला आहे. आज तिचे 12वीचे पेपर सुरू आहेत आणि पेपर सुरू असताना तिचं एकच म्हणणं आहे की पूर्ण बॅलन्स आमचं माइंडमध्ये विचलित झालेलं आहे की आम्ही पप्पाच्या न्यायाकडे तेवढंच आम्ही आहोत, मग अभ्यासाकडे आमचं लक्ष कसं लागणार? ज्या वेळेला आम्हाला आमच्या वडिलांना न्याय मिळेल त्यावेळेला आमचं पूर्ण मन ह्या अभ्यासाकडे वळलं जाईल. तर ह्याची कुठेतरी ह्या गोष्टीची दखल ह्या राज्य शासनाने घेतली पाहिजे. तर आपण थोडंसं आता राधिका सोबत बोलणार आहोत. राधिका, आता आतापर्यंत किती पेपर झाले तुझे?
पेपर 3 झालेले आहेत, 3 राहिले.
अच्छा, आता लातूरलाच मग येणं जाणं आहे का?
नाही, माझं ऍडमिशन इकडे जामखेडकडे.
जामखेडेकडे. तर मग आता येणं जाणं आता कसं सुरू आहे?
गावातील बरेच लोक आहेत सोबत, त्यांच्यासोबत.
तर आज गेल्या वर्षी बाबा होते 10वीला असताना ना पेपरला, आणि ह्या 12वीचे पेपर सुरू आहेत तिचे, आणि आज बाबा सोबत नाहीयेत. तर पेपर कसे चालले?
पेपर तर चालले ठीक, पण ही माझी पहिलीच परीक्षा ज्यावेळेस माझे वडील माझ्यासोबत नाही आहेत. आणि जसं आम्ही वारंवार सांगतो की हा दुःखाचा जो डोंगर आहे याच्या आधी आम्ही कधीच पाहिलेला नव्हता, आणि हा दुःखाचा डोंगर आज आज आमच्या कुटुंबावर नाही तर आमच्या आज पूर्ण गावावर कोसळलाय. गाव सुन्न पडले, कोणाला सुद्धा या न्यायापलीकडे आज काही सुद्धा दिसत नाहीये. सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. अद्याप जो आरोपी जो फरार आहे कृष्णा आंधळे, त्याच्या बाबतीत आपण आज त्यांच्या आईशी बातचीत करण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. अद्याप जो आरोपी कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याच्या विषयावर आपण आज स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या आईशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं काय म्हणणं आहे, नेमकं काय घडलं आहे कृष्णा आंधळेसोबत, कुठे आहे कृष्णा आंधळे, हे नेमकं काय कधी पोलिसाकडून त्याला अटक करण्यात येईल, कधी त्याचा शोध घेण्यात येईल, या सविस्तर विषयावर आपण चर्चा करणार आहोत त्यांच्या आईशी. चला, आपण पाहिलेलं आहे आता की मी आता त्यांच्या घराच्या बाहेर आलेलो आहे आणि जाता जाता तुम्हाला एकच सांगतोय, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. धन्यवाद.